रणछोडदास मंदिरमध्ये आम्ही आलेलो आहोत. उत्तर तटावरनं वरती आल्यावर लगेच रणछोडदासांचं मंदिर आहे. फार सुंदर मंदिर. आज एकादशीच्या दिवशी आम्हाला खूप छान दर्शन झालेलं आहे. इथे विष्णू सहस्त्रनाम असे इथे लिहिलेलं आहे. खूपच छान, एकदम सुंदर योग. इथे पण आम्हाला हनुमानजींनी परत दर्शन दिलेलं आहे. हनुमान जयंती आहे तेवीस तारखेला, आज आहे एकोणीस तारीख. जय श्री हनुमान. ओम श्री हनुमते नमः. ओम श्री हनुमते नमः. रणछोड राय प्रगट स्थान इथे आहे. सुंदर असा वृक्ष इथे आहे, पिंपळाचे झाड आणि त्यांचे हे प्रगट स्थान आहे. शंभो हर महादेव. शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही आलेलो आहोत नर्मदा परिक्रमाचा आणि खूप सुंदर आमचा अनुभव. आता उत्तर तटावर आम्ही इकडनं आलेलो आहोत आणि शेवटचे एक तीन किलोमीटर आम्हाला आता जायचं आहे. माझ्यासोबत आहे गौरी, मयू, वैजयंती पण आहे आणि परत आमचे परिक्रमावासी.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.